अँड व्हाईट मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांची रणधुमाळी ही शिगेला पोहोचतीये. अशा परिस्थितीत आरोप प्रत्यारोप हे अत्यंत उघडपणे आणि थेटपणे सुरू आहे. मित्र शत्रू झाले आहेत, काही ठिकाणी शत्रू मित्र झाले आहेत. मुळात ही परिस्थिती का तयार झाली आहे? आणि महाराष्ट्राबद्दल आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा ना चाले, पण या महाराष्ट्राचं महानत्व जे आहे ते आपण कायम राखतोय का, हा प्रश्न तयार होतोय. आणि याच निमित्तानं चर्चा करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत.
Thank you, खूप खूप आभारी आहे.
सर, जसं मी म्हटलं की रणधुमाळी अगदी व्यक्तिगत आरोप होत आहेत आणि जे कालचे शत्रू होते ते मित्र होत आहेत आणि जे बरोबर आत्ताचे मित्र आहेत ते शत्रू होत आहेत, अशा स्वरूपाचं चित्र तयार होत आहे. अजितदादा म्हटले की ते सगळे मेट्रो मेट्रोचे जे प्रकल्प आहेत ते मनमोहन सिंगांनी दिले होते, ते काही आत्ताच्या सरकारने केलेले नाही. थेट आरोप होत आहेत, अगदी जवळचे मित्र. काय कारण आहे इतकी टोकाला?
नाही, यातला शत्रू कोणीच नाही.
हा,
कोणी मित्र आहे, कोणी राजकीय विरोधक आहे. मी कोणाला शत्रू मानत नाही. आत्ता बेसिकली जे आमच्या सोबत आहेत त्यांच्याकडे दाखवण्याकरता खूप आहे, आमच्याकडे दाखवण्याकरता खूप आहे. जे आमच्या विरोधात लढतायत त्यांच्याकडे दाखवण्याकरता काहीच नाही. त्यामुळे त्यांना तर वेगवेगळे विषय मांडावे लागतील, उलटसुलट बोलावं लागेल. आता आपल्यालाही कल्पना आहे की जर मनमोहन सिंगांनी मेट्रो दिली होती तर ती मेट्रो सुरू का नाही झाली? कोणाच्या हातात सत्ता होती, का नाही सुरू झाली?
बरोबर.
का ती मेट्रो सुरू होण्याकरता देवेंद्र फडणवीस यावा लागला? आणि का त्या मेट्रो करता देवेंद्र फडणवीसनी तयार केलेली नागपूर मेट्रो कंपनीला महामेट्रो कंपनीचं नाव देऊन त्याच्या माध्यमातून ती करावी लागली? त्यामुळे मला असं वाटतं की जनतेला हे सगळं माहिती आहे. बेसिकली आत्ताचा आमच्या विरोधक म्हणजे जे विरोधात लढतायत या सगळ्यांचा एकच प्रयत्न आहे की तीव्र बोला, टोकाचं बोला, वाटेल ते बोला, जेणेकरून विकासावरचा फोकस हा कसा दूर होईल हा त्यांचा प्रयत्न आहे.
नाही, पण अजितदादा तर तुमचे मित्र आहेत, तेही असं बोलतायत.
नाही, मी सांगितलं ना, ते आमचे मित्र जरूर आहेत, पण पुण्यात आमचे विरोधक म्हणून आमच्या समोर ते उभे ठाकले आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यासमोर प्रश्न हाच आहे, शेवटी पुणेकर तर त्यांना विचारतील ना, किती वर्ष पुणे पवार साहेबांनी स्वतः चालवलं, sharad pawar साहेबांनी, आणि त्यांचे शिलेदार अजितदादा होते. मग इतक्या वर्षात पुण्यामध्ये काय झालं हा प्रश्न जेव्हा sharad pawar साहेबांकडे जाईल त्यावेळेस तो अजित पवार साहेबांकडे डायरेक्ट होईल आणि त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते स्ट्रॅटेजिकली असं वागतायत.
अगदी. सर, या परिस्थितीमध्ये आज राज ठाकरे म्हटले की नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना मुंबई काही कळत नाही आणि मुंबई कळायला मुंबईत जन्माला यावं लागतं.
<laughs> मला असं वाटतं की यापेक्षा जास्त फ्रस्ट्रेशन दुसरं काय असू शकतं? उद्याच्या काळामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे जन्माला यायचं देश कळण्याकरता?
गुजरातमध्ये जन्मलेले माननीय मोदीजी यांना जेवढा देश माहिती आहे, काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासनं तर अंदमानपर्यंत, तेवढं कोणाला माहिती आहे? मुळामध्ये माझं एवढंच मत आहे की समजा एक मिनिटाकरता असं समजून चला, मला कळत नाही तुम्हाला कळतो, मग काय केलं तुम्ही इतक्या वर्षात? मुंबईच्या मराठी माणसाकरता काय केलं? मुंबईच्या मराठी माणसाला मुंबई सोडून दूरवर घर घ्यावं लागलं, आपण काय केलं? मुंबईमध्ये 25 वर्ष महानगरपालिका चालवली, कोणचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं? मुंबईला पहिल्यांदा नागपूरमधनंच आलेल्या नितीन गडकरी साहेबांनी 55 उड्डाणपूल बांधले, वरली बांद्रा सीलिंग बांधली आणि त्यातनं पहिल्यांदा मुंबईच्या डेव्हलपमेंटची सुरुवात झाली.
अगदी खरं.
आणि त्यानंतर माझ्या काळात झाली आणि आता शिंदेजींच्या काळात, पुन्हा माझ्या काळात. आता आम्ही नाही जन्मलो मुंबईमध्ये, हा काय आमचा दोष नाही आहे, पण मुंबईत जन्मलेल्यांनी पहिले हा हिशोब द्यावा की तुमच्या सत्तेत तुम्ही काय केलं. आणि म्हणून फ्रस्ट्रेशन शिवाय, निराशेशिवाय काही नाही.
नाही, मुळात फ्रस्ट्रेशन ज्या पातळीचं आहे विरोधकांचं, त्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला राजकारण करायला स्पेसच दिले जात नाही, आमच्या आर्थिक नाड्या आवळल्या जातात, आमच्यावर दबाव टाकला जातो, साम दाम दंड भेद सगळं वापरलं जातं, ईडी वापरलं जातं आणि आम्हाला राजकीय स्पेस जी दिली पाहिजे विरोधकाला ती दिली जात नाही, असं त्यांच्याकडून आरोप होत आहे.
कोणी अडवलंय? कुठली ईडी आहे? कोणाच्या विरुद्ध चाललेली आहे? उद्धवजीच्या विरुद्ध आहे? राज ठाकरेंच्या विरुद्ध आहे? कोणाच्याच विरोधात नाही आहे. काही ईडीची चौकशी नाही, काही त्या ठिकाणी चाललेलं नाही. हा, हे निश्चित आहे की महानगरपालिकेमध्ये जे भयानक करप्शन झालेलं आहे त्याची चौकशी चालली आहे, त्यात त्यांचे लोक जेलमध्ये चाललेले आहेत. मिठी नदी त्यांची कोटीचा गाळ ज्यांनी खाल्ला ते जेलमध्ये गेलेले आहेत, रस्त्यांमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला ते जेलमध्ये चाललेले आहेत, ते तर जाणारच आहेत. तुम्ही जर असा विचार कराल की तुमच्या लोकांनी रोज भ्रष्टाचार करायचा आणि आम्ही त्यांना पॉलिटिकल काय स्पेस द्यायची, या देशाच्या कायद्यामध्ये बसत नाही. मुळामध्ये आपण मेहनत करायची नाही, कार्यकर्त्याच्या मागे उभं राहायचं नाही. आपलं शेवटी काही ना काही आपल्याला पणाला लावावं लागतं, ते पणाला कधीच लावत नाहीत ही मंडळी. मला सांगा, आत्ता 280 नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, बाहेर पडले का? होय, नाही पडले.
नाही पण खरं.
कार्यकर्त्याच्या निवडणुका होत्या. मी मुख्यमंत्री होतो, मला 10,000 लोकसंख्येचं जे शहर होतं त्या शहरामध्ये आमच्या लोकांनी सांगितलं की तुमची सभा पाहिजे, कारण इथे निवडून येणं शक्य नाही आहे.
खरं.
तरी गेलो मी. आपलं सगळं पणावाला लावावं लागतं, निवडणुकीमध्ये अंग चढून थोडी चालता येतं. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला इतकी स्पेस होती या ठिकाणी. मी तर तुम्हाला सांगतो की मी तर खूप वर्ष विरोधी पक्षात काढली आहे, त्यामुळे आत्ता ज्या प्रकारे वेगवेगळ्या पक्षांची स्थिती आहे, कुठलाही एक पक्ष विरोधातला याला खूप स्पेस होती, पण त्याच्याकरता मेहनत करावी लागते. कोविडच्या काळामध्ये आम्हाला इतकं दाबलं, कोविडच्या काळामध्ये आमच्यावर इतक्या केसेस केल्या, आम्ही थांबलो का? प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक दवाखान्यात गेलो, केसेस लावून घेतल्या, लोकांचा आवाज आम्ही बनलो. विरोधी पक्ष म्हणून कामच करत नाही ते लोक. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आत्ता निवडणूक आहे तर यांना कार्यकर्ते आठवतात, 5 वर्ष यांना कार्यकर्तेच आठवत नाही.
खरं. मुळात आईवडिलांच्या पुण्याईवर किती ते जगायचं हा मूळ प्रश्न असतो आणि त्यामुळे मेहनत करावी लागणार, नाही तर कोणताही धंदाही पुढे जात नाही. राजकारण तर खूप पुढची गोष्ट आहे. <laughs> त्यामुळे या पूर्ण परिस्थितीमध्ये एक आरोप सातत्यानं होतो, कार्यकर्त्याचा विषय निघाला म्हणून कार्यकर्त्याकडे येतो. नाशिकमध्ये जे घडलं, औरंगाबादमध्ये जे घडलं आणि मग भाजपमध्ये अस्वस्थता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. कार्यकर्त्याला असं वाटतं बाहेरून आणलेल्यांना जागा मिळते, आम्हाला काही मिळत नाही. आमचं केलेलं जे काम होतं ते मातीमोल झालं आणि आम्हाला काही जागा मिळाली नाही, आम्हाला पदं मिळाली नाही, इतकंच नाही आम्हाला तिकीट मिळाली नाही. ही अस्वस्थता तुम्हाला त्रासदायक ठरेल असं नाही वाटत?
मी तुम्हाला एक सांगतो की आपण जर समजून घेतलं तर पहिल्यांदा कुठल्याही महानगरपालिकेच्या क्षेत्रात बाहेरून आलेल्यांना तिकीटं किती आहेत? 5%, 7%, त्याच्यावर तिकीटं नाहीत. 90% वर तिकीटं ही पक्षातल्या लोकांनाच आहेत, जे वर्षानुवर्ष काम करतात त्यांनाच दिली आहेत. आता बाहेरून लोक का आणले? तर ज्या ठिकाणी सातत्याने आम्ही जिंकू शकलो नाही अशा ठिकाणी जर काही लोक आमच्या पक्षात आले तर आम्हाला तो प्रयोग करायला पाहिजे की बाबा भाजपचा वाढलेला जनाधार आणि त्यांचा जनाधार हे मिळून त्याही ठिकाणी, कारण एकदा तो निवडून आला की तो भाग भाजपमय होतो, म्हणून हा आम्ही प्रयत्न केला. पण या निवडणुकीचं एक स्पेशालिटी काय आहे तर बघा, प्रत्येक निवडणुकीनंतर एक पिढी तयार होते.
अगदी खरं.
तशी 17 नंतर एक पिढी तयार झाली जिला 22ला निवडणूक लढायची होती, पण 22ला निवडणूकच झाली नाही. आणि 22ला एक पिढी तयार झाली जिला आता 26ला निवडणूक लढायची होती. दोन पिढ्या एकत्रितपणे निवडणुकीकरता समोर गेल्या. केवळ भाजप नाही, सगळ्या पक्षांमध्ये हा प्रश्न निर्माण झाला. आणि विशेषतः काही म्हणजे जे काही मीडियावर आले त्यातले काही निष्ठावंतही आहेत आणि काही नियोनिष्ठावंत आहेत, म्हणजे ते आपल्याला निष्ठावंत सांगतात. पण आमच्यासमोर प्रश्न असा होता की एका प्रभागामध्ये 4 निष्ठावंत आहेत, त्यातला कोणीतरी एकच आपल्याला निवडता येणार आहे. आता निष्ठावंताची स्पर्धा तर नाही लावतायत की तू जास्त निष्ठावंत की तो जास्त निष्ठा, त्यातला मग ज्याचं इलेक्टिव्ह मेरिट चांगलं आहे त्याला आपण देतो. उरलेल्या 3 लोकांना वाटतं की माझ्या निष्ठेत काय कमी झाली, मी भाजप करता इतके वर्ष काम करतोय, माझा विचार का नाही झाला. साहजिक आहे, ती माणसं आहेत, त्यांना असं वाटणं.
अनेक वेळा 10 वर्षानंतर झाल्यामुळे उद्रेक होतो त्यांचा. त्यांना असं वाटतं आता भविष्यात आपल्याकरता काय आहे.
खरं.
आणि आता कसं आलंय की महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, पूर्वी 60च्या पलीकडचे नगरसेवक असायचे, आता ती परिस्थिती नाही आहे.
आता 25.
आता 25चे नगरसेवक आले, त्यामुळे जो 50, 55, 60 वर्षाचा त्याला वाटतं की आता हा माझा शेवटचा चान्स होता, त्यामुळे त्याचा वेगळा आक्रोश असतो. एक डिमांडिंग अशा प्रकारची परिस्थिती यावेळी तयार झाली. निश्चितपणे आम्हाला त्याचा त्रासही झाला. काही प्रमाणात काही लोक ज्या प्रकारे वागले, मला असं वाटतं की ते पक्षाला भूषणावं नव्हतं, पण सगळ्यांची समजूत आम्ही काढली. आज तुम्ही बघा, लोकांना असं वाटत होतं भयानक बंडखोरी होईल, नाही आहे, लोक परत घेतल्यात. तुरळक ठिकाणी बंडखोरी पाहायला मिळते.
अगदी. मुळात जर मॅनेजमेंट शिकायची असेल ना तर भाजप बरोबर जोडलं गेलं पाहिजे. <laughs> बंडखोरांनाही कसं मॅनेज करायचं ते भाजपला निश्चितपणे नीट माहिती आहे. सर, या परिस्थितीमध्ये मराठीचा जो मुद्दा निघतो आणि मुंबईमध्ये मराठी हा अत्यंत कळीचा मुद्दा होतो आणि मग मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तुमच्यासाठी ही शेवटची निवडणूक आहे, जर तुम्हाला मुंबईवर ताबा ठेवायचा असेल तर आम्हाला निवडून द्या आणि जर अदानी अंबानींच्या गळ्यात घशात मुंबई टाकायची नसेल तर आम्हाला निवडून द्या, हा जो प्रचार होतोय आणि तुमच्यावर आरोपही होतोय की तुम्ही अदानींना थेटपणे मैदान खुलं करताय मुंबईचं, याचं काय उत्तर?
पहिल्यांदा मराठी माणसाच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, त्याचं अस्तित्व कोणी मिटवू शकत नाही. छत्रपती शिवरायांनी तयार केलेला हा मराठी माणूस आहे, अटकेपार झेंडे लावणारा मराठी माणूस आहे, त्यामुळे त्याच्यात एवढी क्षमता आहे, या ठिकाणी त्याचंच राज्य राहील. ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यांनी केलेली आहे. त्यांना असं वाटतं की या निवडणुकीत आपण जर जिंकलो नाही तर आपल्या पक्षाचं अस्तित्व संपेल. त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा मनात नाही काढावं की ते म्हणजे मराठी, ते म्हणजे maharashtra. नाही, खूप मोठा maharashtra आहे, maharashtra मध्ये खूप मराठी लोक राहतात. मुंबई म्हणजे केवळ ते नाही आहेत, मुंबईत खूप मराठी लोक राहतात. ते सगळे मराठी लोक त्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की तुम्ही बघा, उदाहरणच सांगतो की दक्षिण मुंबईतला मराठी माणूस हा अटकेपार का गेला? अटकेपार म्हणजे कुठल्या कुठे तो चालला का गेला?
अगदी कुठे निघून
याचं कारण आहे की त्याच्याकरता आपण काही केलं नाही, मोर्चे काढून होत नाही. बीडीडी चाळीचा प्रश्न, 80,000 लोक त्या ठिकाणी राहतात, मराठी माणूस आहे. बीडीडी चाळीचा प्रश्न किती वर्ष चाललेला आहे, का नाही तुम्ही हातामध्ये घेतला? याचं कारण इंटरेस्ट बिल्डरमध्ये होता. इतके वर्ष हा बिल्डर तो बिल्डर. मी एक ठाम निर्णय घेतला की बीडीडी चाळ बिल्डर नाही, म्हाडा तयार करेल. म्हाडातनं आम्ही आराखडा तयार केला, टेंडर काढले, काम सुरू केलं, बिल्डिंग तयार झाल्या, लोकांना चाव्या मिळाल्या.
अगदी.
अभ्युदयनगर असेल, पत्राचा, आता पत्राचाळीचं काम तर शिवसेनेच्याच लोकांकडे होतं ना. मराठी माणसाची अस्मिता पत्राचाळ, पत्राचाळीचा इतिहास तुम्ही बघा.
संयुक्त महाराष्ट्राच्या पासनं तर सगळ्या इतिहासामध्ये तिथली लोक तुम्हाला दिसतील आता या पत्राचाळीतल्या लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं.
रस्त्यावर. खरं.
आम्ही त्यांना पुन्हा त्यांची घरं दिली, त्यांना रस्त्यावरनं पुन्हा त्यांच्या घरामध्ये नेण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळे आपण जर बघितलं, अशी मी शेकडो उदाहरणं सांगू शकतो. त्यामुळे मराठी माणसाचा हा सवालच आहे की मराठी माणसाचं नाव घेऊन राजकारण करण्याच्या पलीकडे तुम्ही नेमकं काय केलं हे सांगितलं पाहिजे. तर त्याबद्दल हे काही सांगू शकत नाही.
सर, ते म्हणतात, आता तुम्ही बीडीडी चाळीचं म्हटलं, ते म्हणतात बीडीडी चाळीचा निर्णय आम्ही घेतला, म्हाडाला वर्ग करण्याचा जितेंद्र आव्हाड मंत्री होते, आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही दिले. कोस्टल वे आम्ही केला, आम्ही डीपीआर क्लिअर केला, आमचं श्रेय होतं, यांचं सरकार आलं म्हणून हे श्रेय लागतंय, अशा स्वरूपाचा थेट आरोप ते तुमच्यावर करतात.
असं आहे की कोणी गजनी व्हायचं ठरवलं तर त्याला थांबवता येत नाही. बीडीडी चाळीचा निर्णय मुख्यमंत्री म्हणून मी घेतला, बीडीडी चाळीचे टेंडर्स मी काढले, बीडीडी चाळीचं वर्क ऑर्डर मी दिला, बीडीडी चाळीचं भूमिपूजन मी केलं, बीडीडी चाळीचं काम वर आल्यानंतर यांचं सरकार आलं, यांनी काम सुरू असताना पुन्हा जाऊन भूमिपूजन केलं. एवढंच यांचं श्रेय आहे, याच्या पलीकडे यांचं काही श्रेय नाही. आणि हे तुम्ही टाइमलाईन जर बघितली तर बीडीडीचं काम हे 2018च्या शेवटाला सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्याचा पोरगा आपल्या मांडीवर बसवला, आपला पोरगा होत नाही. अख्ख्या मुंबईकरांना माहिती आहे. माझा सवाल आहे, कोस्टल रोड काही माझी संकल्पना नव्हती, मी मान्यच करतो, मी जाहीर मान्य करतो. 20-25 वर्षापूर्वी तयार झालेली संकल्पना होती. तुमच्याच हाती होती ना महानगरपालिका, का नाही झाली 25 वर्ष? का देवेंद्र फडणवीसला यावं लागलं? कोस्टल रोडमध्ये उद्धवजींचं श्रेय एवढंच आहे की त्यांनी एक दिवस न सांगता त्याचं भूमिपूजन केलं. कोस्टल रोडचा प्रॉब्लेम काय होता की कोस्टल रोडमध्ये रेक्लेमेशन लागतं, आपल्या देशामध्ये ते अलाउड नव्हतं, त्याचा कायदा नव्हता, त्या संदर्भातले नियम नव्हते, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाची स्थगिती होती. त्यामुळे जवळजवळ 5 बैठका दिल्लीमध्ये हाय लेवलच्या मी घेतल्या, 3 एन्व्हायरमेंट मिनिस्टर त्यात बदलले, 2 वर्ष मागे लागलो आणि त्यानंतर एक एक त्यातले अडचण दूर करत कोस्टल रोड मंजूर करून घेतला. तो मंजूर झाल्यावरही, गव्हर्नमेंटची परमिशन आल्यावरही हायकोर्टात जावं लागलं, ग्रीन ट्रायब्युनलमध्ये जावं लागलं, सुप्रीम कोर्टात जावं लागलं, सगळीकडे जाऊन त्या ठिकाणी आम्ही विजय मिळवला, कोस्टल रोड मोकळा केला, कोस्टल रोडचं टेंडर काढलं. आता याच्यामध्ये ज्यावेळेस कोस्टल रोडचं टेंडर काढायचं होतं, आमच्याजवळ 3 अल्टरनेटिव्ह होते. एक महानगरपालिका होती, एक MMRDA होती, एक MSRDC होती. विशेषतः शिंदे साहेबांचं मत होतं की आपण MSRDCच्या थ्रू करूया. उद्धवजी आम्हाला असं म्हणाले की मी त्याचं प्रेझेंटेशन लोकांना दाखवलेलं आहे आणि महानगरपालिकेला हा तुम्ही करू द्या. म्हणजे ठीक आहे, आमच्यासोबत होते ते, महानगरपालिकेला करू द्या. मी कमिशनरला बोलवलं, त्यांना सांगितलं, त्यांना म्हटलं आता याच्यामध्ये कुठल्या अडचणी येऊ देऊ नका, हे वेगाने करा. सगळं एक दिवस अचानक सकाळी उद्धवजींनी त्याचं भूमिपूजन करून टाकलं. मला कमिशनरांचा घाबरून फोन आला, कारण उद्धवजी तर तेव्हा काहीच नव्हते, कुठल्याच पदावर नव्हते, ते बाहेरचे होते, त्यांना अधिकारच नव्हता ते करायचा.
हो पता.
मला कमिशनरचा फोन आला, ते म्हणाले साहेब असं असं झालंय. मलाही माहिती होतं ते झालंय. म्हणाला आमचा काही याच्यात चूक नाही आहे साहेब, ही अशा प्रकारचं त्यांनी केलंय, पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही सगळं मंजूर करून आणलंय, तुम्ही याचं भूमिपूजन करा. म्हणलं हे भूमिपूजन करणार नाही, त्यांनी केलंय, आमचे मित्र आहेत, मी श्रेयवादात जात नाही. दुसरा मुख्यमंत्री असता मी तुम्हाला सांगतो त्यांनी थांबवलं असतं काम त्या ठिकाणी आणि पुन्हा त्या ठिकाणचं भूमिपूजन मी नाही केलं. मी त्याला सांगितलं ठीक आहे, त्यांनी भूमिपूजन केलं, मी उद्घाटन करेन. आणि ईश्वराची कृपा बघा, उद्घाटनाला मीच होतो, प्रत्येक टप्प्याच्या उद्घाटनाला मी होतो, शिंदेजी आणि मी होतो. त्यामुळे याच्यामध्ये त्यांचं काही श्रेय नाही आहे, हे फक्त श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात, कारण दाखवण्यासारखं काहीच नाही आहे, काहीच केलं नाही आहे.
सर, तुम्ही आत्ता म्हटलं की दुसऱ्याचं बाळ मांडीवर बसवून आपलं मुलं आहे असं सांगणं शक्य होत नाही. दरम्यान उद्धव ठाकरे थेटपणे म्हणतात की भाजप वांजोटी आहे, त्यांना मुलं होत नाही म्हणून आमची लोक जी आहेत किंवा आमचे कार्यकर्ते त्यांच्या पक्षात घेऊन जातात आणि त्यातून पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतात.
त्यांना त्यांच्या शब्दात मी उत्तर देऊ शकतो, पण मला शोभत नाही. तुमची पोरं तुम्हाला सांभाळता येत नाही. मी बायका म्हणत नाही, मी पोरं म्हणतोय. तुमची पोरं तुम्हाला सांभाळता येत नाही, तुमची पोरं तुमच्याकडनं निराश आहेत, तुमच्या पोरांना दिसतंय की तुम्ही मोठे मोठे होताय आणि त्यांना मात्र काहीच मिळत नाही, त्यांना कुठलं पद मिळत नाही, त्यांना प्रतिष्ठा मिळत नाही. केसेस घ्यायच्या तर त्यांनी घ्यायच्या, तुमच्यावर एकही केस नाही, तुम्ही कधी आंदोलन केलं नाही. त्या लोकांनी मारझोड करायची, त्यांनीच आंदोलनं करायची, त्यांनीच मार खायचा, त्यांनीच जेलमध्ये जायचं आणि तुमच्याकडे प्रवेश देखील त्यांना मिळत नाही. त्यामुळे तुमच्या या कारभारावर निराश होऊन ते बाहेर पडतायत, आमच्याकडे येत आहेत. शेवटी आमच्याकडे येणारे ते जुने हिंदुत्ववादी विचाराचे लोक आहेत, आम्ही घेतो त्यांना.
मग या पूर्ण प्रक्रियेमध्ये आणखी एक हिंदुत्ववादी चेहरा होता जो तुम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला मधल्या काळामध्ये, राज ठाकरे नावाचा. भगवी शॉल बिल दिली होती त्यांना आणि ते बराचसा प्रचार करत होते भाजपचा मधल्या काळामध्ये. अचानक असं काय झालं की ते ठाकरेंकडे गेले? कारण तुम्ही त्यांना बऱ्यापैकी मॅनेज करता, तुम्ही त्यांना चालवता अशी चर्चा होती. अचानकपणे ते ठाकरे <laughs> दोन ठाकरे एकत्र कसं झाले?
बघा, to be fair to Raj Thackeray, आम्ही त्यांना कधीही चालवलं नाही. राज ठाकरेंबद्दल एक गोष्ट मी निश्चितपणे म्हणेल, त्यांचे निर्णय ते घेतात, चुकीचे घेत असतील, बरोबर घेत असतील, कन्फ्युज्ड माइंडनी घेत असतील, अनेक वेळा मला ते कन्फ्युज्ड वाटतात, पण त्यांचे निर्णय ते घेतात. त्यामुळे त्यांनीच मध्यंतरी असा निर्णय केला की मला हिंदुत्वाचं एक काम करायचं आहे आणि एक घोर हिंदुत्ववादी म्हणून त्यांनी आपली इमेज बिल्ड करण्याचा प्रयत्न केला. मग अचानक त्यांना असं वाटलं की हिंदुत्ववादी इमेजनी मला काही फार फायदा होत नाही आहे. पुन्हा हिंदुत्वाकडनं ते हिंदुत्व थोडं बाजूला करून असं एक सेक्युलर मराठी फेस अशा टाईपने त्यांनी प्रयत्न केला. आमच्यासोबत ते लोकसभेला होते, विधानसभेला अर्धवट होते, पूर्णपणे आमच्यासोबत नव्हते. बाकी सगळा का ते आमच्या विरोधातच राहिले ना. 14 नंतर ते आमच्या विरोधातच राहिले. ठीक आहे, आमचे संबंध आजही चांगले आहेत. म्हणजे आता ते माझ्यावर टीका करतील, मी त्यांच्यावर त्याला उत्तर देईल, याचा अर्थ काही संबंध संपणार नाहीत. उद्या आम्ही एकत्रित चहा पिऊ किंवा त्यांनी निमंत्रित केलं त्यांच्या घरी मी जाईल, माझ्या घरी निमंत्रण केलं तर ते येतील, तो प्रश्न नाही आहे. पण सैद्धांतिकदृष्ट्या मला असं वाटतं की आत्ता त्यांनी जे अलायन्स केलेलं आहे, हे माझं भाकीत आहे की राज ठाकरे आणि मनसे will be the biggest loser in this alliance. हे जे त्यांचं अलायन्स आहे त्यांचा फायदा हा उद्धव ठाकरेंना निश्चितपणे मिळेल, पण उद्धवजींचा फायदा हा त्यांना मिळणार नाही.
चला, या परिस्थितीमध्ये पण तुम्ही भाकीत केलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा मुळात असा एक संस्कृती आहे की किती विरोध राजकारणामध्ये झाला किंवा टीका टिप्पणी झाली तरी चहा एकत्र घेऊ शकतात आणि ही संस्कृती महाराष्ट्रानं सांभाळलेली आहे आणि ती आदर्श संस्कृती आहे, ती मुख्यमंत्री सांभाळण्याचा प्रयत्न करतायत. या परिस्थितीमध्ये आपण काल परवापर्यंत ज्या MIM वर टीका केली त्यांनी काल अचानक भाजप बरोबर MIM युती केली, काँग्रेस बरोबर पण केली.
<laughs> नाही, मी दोन्ही गोष्टी स्पष्ट करतो. पहिल्यांदा अकोटमध्ये एका छोट्या नगरपालिकेमध्ये स्थानिक स्तरावर आघाडी करताना MIMच्या 4 लोकांनी राजीनामा देऊन त्या ठिकाणी ते आमच्या आघाडीत आले. बरं, ती आघाडी कशी होती, ते आमच्यासोबत नाही आले. आम्ही आणि राष्ट्रवादी होतो ते राष्ट्रवादीसोबत आघाडीत आले, पण आम्हाला तेही मान्य नाही. आम्ही स्पष्टपणे सांगितलं हे चालणार नाही. त्या ठिकाणी ती आघाडी तोडायला लावली आणि आमच्या ज्या आमदारांनी, सिनियर आमदार आहेत प्रकाश भारसाकळे, ज्यांनी या ठिकाणी याला मान्यता दिली होती, हा त्यांचा अधिकारच नाही, हा रवी चव्हाण साहेबांचा अधिकार आहे, त्यांनी मान्यता दिली होती, त्यांना काल आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. हे चालणार नाही. काही झालं, सत्ता यो न यो, एखाद्या ठिकाणी राहो न राहो, नगराध्यक्ष आमचाच होता, त्यामुळे हे सगळं करण्याची आवश्यकता नव्हती. विनाकारण मेजॉरिटी तयार करण्याकरता त्यांनी हा जो काही उपद्व्याप केला आम्हाला मान्य नाही. आणि मी भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, काही झालं तरी MIMशी युती मान्य नाही. काँग्रेसचा जिथपर्यंत सवाल आहे, मुळामध्ये 12 लोक काँग्रेसची भाजपमध्ये आली. म्हणजे काँग्रेसची युती, काँग्रेसची युती जे चाललं होतं ती काँग्रेसची युती नाही, त्या 12 लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे किंवा ते मला असं वाटतं काल बहुधा झाला असेल असं माझं मत आहे. आता कोणी भाजपमध्ये आलं तर त्याला थांबवण्याचं कारण नाही आहे. काँग्रेसची युती आम्ही करणार नाही.
मुळात काँग्रेसनं त्यांना सस्पेंड केलंय, आता प्रवेश व्हायचा आहे भाजपमध्ये. पण या परिस्थितीत सर, ज्या संभ्रमाचं वातावरण महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेलं आहे, कोण कोणत्या पक्षात, कोण कोणाचा आणि तत्व विचार याला काही महत्व नाही, फक्त सत्ता हीच अंतिम सत्य अशा स्वरूपाचं जे चित्र तयार होत आहे त्यातून मतदारामध्ये एक संभ्रम आहे आणि अविश्वास पण आहे राजकारणाबद्दलचा. त्याचा विश्वास कसा दृढ होईल?
मला असं वाटतं की हे खूप स्थानिक अशा प्रकारच्या घटना आहेत, हे काही वाईड स्प्रेड घटना नाही आहेत, हे एकदम लोकलाइज स्थानिक, त्याही होऊ नये. म्हणजे माझं हे मत आहे की अशा पद्धतीनं स्थानिक स्तरावर, पण अनेक वेळा स्थानिक स्तराचे जे नेते असतात त्या नेत्यांना त्याचे रिपरकेशन्स काय आहेत, त्याचा परिणाम काय होईल हे लक्षात येत नाही. काय असतं बघा, स्थानिक निवडणुकीमध्ये समजा तुम्ही शिवसेना आहे, मी भाजप आहे, आपण सोबत लढतोय, पण तिथे माझं आणि तुमचं स्थानिक लेवलवर पटत नाही, म्हणून मग तुम्हाला जागा दाखवून देण्याकरता मी जो तुमचा शत्रू आहे त्याला सोबत घेतो. हे चुकीचं आहे, असं होऊ नये. त्यामुळे मी तर या संदर्भात जाहीर नाराजी प्रकट केली, पक्षाच्या नेत्यांनाही सांगितलं की जरा लक्ष ठेवा, असं कुठे होत असेल तर कारवाई करा, नोटिसेस द्या आणि आवश्यकता पडली तर पक्षातनं काढून टाका.
सर, या परिस्थितीमध्ये आता शत्रू मित्र होत आहेत, मित्र शत्रू होत आहेत, तिकडे दोन पवार एकत्र येत आहेत, काका पुतणे आणि अजित पवार थेटपणे म्हटले की काकांच्या कृपेने आमचं बरं चाललंय. <laughs> तर दोन राष्ट्रवादी ज्या विभक्त झाल्या होत्या त्या पुन्हा एकत्र येतील अशी शक्यता आहे आणि सत्तेत तुमच्याबरोबर पुढच्या काळात दुसरेही पवार पाहायला मिळतील असं वाटतं का?
आत्ता तरी मला असं वाटतं की हा लोकलाइज फेनोमेना आहे.
बर,
काय आहे की आपण जर बघितलं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकांमध्ये 1 नंबर पक्ष आम्ही आहोत, 2 नंबर पवार आहेत किंवा राष्ट्रवादी आहेत. पण त्यांची ताकद विभाजित झाल्यामुळे त्यांना असं वाटत होतं की भारतीय जनता पक्षाला पूर्ण मोकळं रान याच्यात मिळेल आणि म्हणून त्यांनी स्थानिक स्तरावर त्या ठिकाणी sharad pawar साहेबांच्या राष्ट्रवादीशी युती केली आणि ते आमच्या विरोधात लढतायत. आज तरी याला स्थानिक पातळीवरचा अलायन्स म्हणून मी बघतो, याला काही मी लगेच पवार साहेबांना ते एकत्रित येतील असं मी समजत नाही. भविष्यात काय होईल हे भविष्य सांगू शकतं, त्याला काही, कारण मी गेल्या 5-6 वर्षातला महाराष्ट्राचं राजकारण बघितल्यानंतर ठामपणे गोष्टी बोलणं बंद केलेलं आहे या बाबतीत तरी.
अगदी तुम्ही एक वेळेला ठाकरेंचं भविष्य वर्तवू शकता, पण पवारांचं भविष्य नाही वर्तवू शकत.
<laughs>
मुळात या टप्प्यामध्ये 29 महानगरपालिकांची निवडणूक सुरू आहे आणि या 29 महानगरपालिकांपैकी भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असेल हे स्पष्टपणे दिसत आहे. मुळात तुमच्यावर एक टीका केली जाते भाजप म्हणून की सत्तेला आसुसलेला पक्ष आहे, किती घ्यावं किती घ्यावं, सत्तेशिवाय राहवत नाही आणि किती सत्ता मिळवावी, हा जो तुमच्यावर आरोप होतो त्याकडे कसं बघता?
हा आरोपच मूर्खपणाचा आहे. कोणीही राजकारणामध्ये कंचे खेळायला तर आलं नाही. जे आमच्यासमोर हारतायत त्यांना सत्ता मिळाली असती त्यांनी घेतली नसती. ते प्रयत्न करत नाहीत, ते आमच्यासमोर लढत नाहीत. आता आम्हाला अधिक यश मिळतं कारण आम्ही फोकस्ड आहोत. आम्हाला अधिक यश मिळतं कारण मोदीजींसारखं नेतृत्व आमच्याकडे आहे. आम्हाला अधिक यश मिळतं याचं कारण अतिशय समर्पित कार्यकर्ते आमच्याकडे आहे. जनतेमध्ये आम्ही राहतो, जनतेकरता आम्ही काम करतो. विकासाचं मॉडेल तयार करून ते प्रत्यक्षात एक्झिक्यूट करण्याचं काम आम्ही करतो. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भात सत्तेचंच राजकारण असतं, फक्त नंतर सत्ता कशाकरता वापरता. आमच्याकरता सत्ता ही सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उपकरण आहे. ज्यांच्याकरता सत्ता स्वतःच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उपकरण आहे त्यांच्याकरता ती सत्ता त्यांना लखलाभ, अशी सत्ता आम्हाला नको. आम्हाला सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवायचं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात मुळात 20% राजकारण, 80% समाजकारण हे समीकरण घेऊन महाराष्ट्राचं राजकारण होत आलं. सध्याच्या परिस्थितीमध्ये हे समीकरण पूर्णतः बिघडलेलं आहे. भविष्यामध्ये निश्चितपणे भाजप असो किंवा कोणत्याही राजकीय पक्षाच्या माध्यमातून हे समीकरण कायम राहील आणि समाजाप्रती दायित्व हे राजकारण्यांचं काय हे समजून घेतलं जाईल अशी अपेक्षा करूयात. आणि इतकंच नाही, जर क्षत्रियत्व दाखवायचं असेल किंवा राजा व्हायचं असेल तर लढावं लागतं आणि जिंकावं लागतं. जिंकण्यासाठी लढण्याची क्षमता नसेल तर तुम्ही राजकारणी होऊ शकत नाही आणि त्यामुळे भाजप लढतंय आणि सातत्यानं जिंकतंय आणि ही गोष्ट तरी भाजपकडून इतरांनी, विरोधकांनी शिकायला हवी. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा निवडणुकीसाठी.
Thank you, आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.